नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आगामी विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली असून सर्वच राजकीय पक्ष हे निवडणुकीची जोरदार तयारी करताना दिसून येत आहेत. पुण्यातील पर्वती विधानसभेच्या जागेवरून महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जोरदार लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी आणि महायुतीतील इच्छुकांची मोर्चे बांधणी सुरू आहे. पुण्यातील विधानसभेच्या 8 मतदारसंघात महाविकास आघाडी आणि महायुतीतील इच्छुक हे मोर्चे बांधणी करताना दिसून येत आहेत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महायुती तुटली आणि शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाने स्वतंत्रपणे निवडणुका लढवल्या. पुण्यातील 8ही मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून आले. पुण्यातील Paravati Vidhansabha मतदारसंघ हा भाजपाचा गड समजला जातो. Paravati Vidhansabha मतदारसंघातून सलग 3 वेळा भाजपाच्या माधुरी मिसाळ या आमदार म्हणून निवडून आल्या. परंतु यंदा भाजपामध्येच पर्वतीच्या उमेदवारीवरून मोठा अंतर्गत संघर्ष पाहायला मिळतोय. विद्यमान आमदार माधुरी मिसाळ यांच्यापुढे पक्षातूनच उमेदवारीसाठी आव्हान उभं राहिलंय. मिसाळ यांच्यासह माजी सभागृह नेते श्रीनाथ भिमाले, माजी नगरसेवक राजेंद्र शिळीमकर हे सुद्धा इच्छुक आहेत. मिसाळ यांना सलग 3 वेळा संधी मिळाल्यानं नवीन चेहऱ्यांना संधी मिळावी अशी मागणी भाजपातील इतर इच्छुक करत आहेत. तर महाविकास आघाडीतही राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गट आणि काँग्रेस यांच्यात या जागेसाठी रस्सीखेच सुरू आहे. मागील निवडणुकीत ही जागा राष्ट्रवादीने लढवली होती, त्यामुळे यंदा ही जागा sharadpawar गटाकडे कायम राहण्याची शक्यता आहे. sharadpawar गटाकडून स्थायी समितीच्या माजी अध्यक्षा अश्विनी कदम, सचिन कदम हे इच्छुक आहेत. याशिवाय काँग्रेस पक्षाकडून माजी उपमहापौर आबा बागुल ही जागा काँग्रेसला मिळावी यासाठी प्रयत्नशील आहेत. नुकतीच आबा बागुल यांनी बारामतीमध्ये जाऊन sharadpawar यांची भेट घेतली. त्यांच्या पाठोपाठ sharadpawar गटाच्या अश्विनी कदम यांनी सुद्धा बारामतीमध्ये जाऊन शरद पवारांची भेट घेतली होती. आबा बागुल हे पर्वती विधानसभेची जागा काँग्रेसला सुटावी यासाठी प्रयत्न करताना दिसून येत आहेत. पुणे लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला Paravati Vidhansabha मतदारसंघातून 22,000चं मताधिक्य मिळालं होतं. 2019च्या Paravati Vidhansabha मतदारसंघाच्या निवडणुकीत भाजपाच्या उमेदवार माधुरी मिसाळ यांना 97,012 मतं मिळाली होती, तर त्यांच्या प्रतिस्पर्धी उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अश्विनी कदम यांना 60,245 मतं, तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ऋषिकेश नांगरे पाटील यांना 7,734 मतं मिळाली होती. माधुरी मिसाळ या 36,767 मताच्या मताधिक्याने निवडून आल्या. परंतु सध्या राज्याच्या राजकारणात गेल्या 5 वर्षात मोठ्या घडामोडी घडल्या असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मोठी फूट पडली असून ajitpawar गट हा महायुतीमध्ये आहे. त्याबरोबरच मागच्या वेळी उद्धव ठाकरेंची शिवसेना ही महायुतीसोबत होती. त्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतही आता मोठी फूट पडली असून उद्धव ठाकरे यांनी महायुतीपासून फारकत घेऊन काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत जात निवडणुका लढवण्याचे जाहीर केले. तर आता भाजपासोबत शिंदेंची शिवसेना आहे, त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत Paravati Vidhansabha मतदारसंघाची गणितं कशी बदलणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.